कराड शहरातील युवा छायाचित्रकार कल्पेश पाटसकर यांची श्रीराम दिनदर्शिकेची 12 छायाचित्रे झळकली अयोध्येमध्ये. कराड शहरातील युवा छायाचित्रकार कल्पेश पाटसकर यांची श्रीराम दिनदर्शिकेची 12 छायाचित्रे अयोध्येमध्ये सध्या झळकत आहेत. याबद्दल कराड तालुक्यातील वाठार येथे कॅफे श्रीराम फूड स्पेसमध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. आपण सध्या दृश्य पाहताय कराड वार्ताच्या माध्यमातून, वाठार येथे कॅफे श्रीराम फूड्समध्ये त्यांचा सन्मान करण्यात येतोय. कल्पेश पाटसकर यांनी सातारा जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राचा नाव लौकिक अयोध्येमध्ये केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येत असल्याची माहिती कॅफे श्रीराम फूडच्या वतीने देण्यात आली आहे. पाहूया आपण प्रतिक्रिया. कॅफे श्रीराम फूडच्या वतीने सन्मान करण्यात आल्याबद्दल युवा छायाचित्रकार कल्पेश पाटसकर व त्यांच्या टीमच्या वतीने कॅफे श्रीराम फूड्सला धन्यवाद देण्यात आले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी. कॅफे श्रीराम फूड स्पेसमध्ये आम्ही श्री कल्पेश पाटसकर यांचा सत्कार आयोजित केला होता. 22 जानेवारी रोजी सत्कार आयोजित केला होता. श्री कल्पेश पाटसकर यांनी सातारा जिल्हा तसेच महाराष्ट्राचे नाव अयोध्येमध्ये नावलौकिक वाढवल्याबद्दल व त्यांनी केलेल्या कामाची कामपूर्ती यासाठी आम्ही त्यांचा हॉटेलमध्ये सत्कार आयोजित केला होता. त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रीती कुलकर्णी. मी कराडमध्ये स्वतःच्या गावात वाठारमध्ये आपलं एक छोटं हॉटेल आहे, कॅफे श्रीराम फूड्स. तिथे आम्ही कल्पेश पाटसकरांचा सत्कार घेतला होता 22 जानेवारी रोजी, कारण त्यांची 12 छायाचित्रे अयोध्येमध्ये लागली होती. त्यामुळे त्यांचे कराड तसेच सातारा जिल्हा आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक केल्यामुळं त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांची अशीच कामगिरी चांगली चालू राहू दे, त्यासाठी आमच्या शुभेच्छा.